नमस्कार, मी जान्हवी सावंत. जय महाराष्ट्रच्या सेलिब्रिटींचा बाप्पा या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि ज्या बाप्पाची आरास बघण्यासाठी मी गेल्या वर्षीही इथे आले होते आणि याही वर्षी आले, कारण मला ती आतुरता असते की या वर्षी काय नवीन असणार आणि म्हणून मी पुन्हा एकदा इथे आलेली आहे. आणि ते म्हणजे नृत्य दिग्दर्शक उमेश जाधव यांच्या घरी खूप सुंदर असं आरास इथे केली जाते. गेल्याही वर्षी आम्ही तुम्हाला दाखवलं होतं आणि याही वर्षी ही आरास तुम्ही पाहू शकता, बाप्पाची मूर्ती पाहू शकता. आणि या सगळ्या संदर्भात मी उमेश जाधव यांच्याशी बोलणारच आहे, तर आपण त्यांचं आधी स्वागत करूया. तुमचं खूप खूप स्वागत आहे जय महाराष्ट्रामध्ये. सर, कसे आहात?
नमस्कार, तुम्हा सगळ्यांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आमच्या घरी गणेश उत्सवामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. Thank you. Jai Maharashtra. सालाबादप्रमाणे मला असं वाटतं की बाप्पाच्या दर्शनाकरता जय महाराष्ट्रसुद्धा आमच्या घरी येतो. So thank you Janhavi. आणि तुमच्या सगळ्या प्रेक्षकांना मी असं शुभेच्छा देईन की बाप्पाचा कृपा आशीर्वाद सगळ्यांवर असू देत. तुमच्या ज्या ज्या काही मनोकामना असतील त्या पूर्ण होऊ देत.
अगदीच. आणि गेल्याही वर्षी खूप सुंदर आरास तुम्ही केली होती आणि याही वर्षी काहीतरी वेगळं दिसतंय. या संदर्भात आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायचं आहे, तर तुम्ही हे सगळं आम्हाला डिटेलिंग करून सांगायचं आहे. मी तुमच्याकडे येते.
ॲक्च्युली खरं सांगायचं झालं तर यावर्षी खूप छोटी असं आरास करणार होतो आम्ही, पण शेवटी कसं आहे की आपल्या हातात काही गोष्टी नसतात, की जी बाप्पाची इच्छा असते ती तो करून घेतो. आणि योगायोगाने ह्यावर्षी अष्टभंजन बजरंगबली आमच्या घरी आलेले आहेत. तुम्ही बघाल, हे सारनपूर गुजरातचे खूप मोठं असं मंदिर आहे आणि ते खूप प्रचलित मंदिर आहे आणि बऱ्याच लोकांच्या तिथे मनोकामना पूर्ण होतात.
ओके.
आपल्या आयुष्यामधले बरेच प्रॉब्लेम्स असतात, ते जेव्हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाहीत तर ते सॉल्व्ह जेव्हा आपल्यानी होत नाहीत तेव्हा ते सारनपूरच्या ह्या अष्टभंजन बजरंगबलीकडे धाव घेतात आणि ते पूर्ण होते, अशी ख्याती आहे.
हां
सो यावर्षी योगायोगाने माझ्या मनातसुद्धा काही नव्हतं. मी माझ्या एका मित्राला विचारलं की मला काहीतरी वेगळं करायचं, तो बोला माझ्याकडे असं एक कटआउट आहे, तर तू येऊन बघशील का?
हां
म्हटलं फोटो पाठव. म्हटलं ट्रॅव्हलिंग मी नाही करणार, आधी तू कटआउट पाठव. तो कटआउट पा पाठवला जेव्हा त्या फोनवरच आम्ही खुश झालो भरपूर आणि प्रचंड खुश झालो. माझी वाईफ खुश झाली तिला दाखवल्यानंतर, कारण याचं कलर कॉम्बिनेशन आहेत ना, हे बाकीच्या देवी देवतांचे जे आपण देवस्थानं बघतो त्यापेक्षा खूप वेगळं आहे.
वेगळं आहे. हो.
सो ते अट्रॅक्ट केलं आणि म्हटलं की बजरंगबली स्वतः साक्षात आमच्या घरी आलेला आहे. आणि यावर्षी हे आमचं हे जे घर नवीन झालेलं आहे त्यामध्ये सुद्धा बजरंगबलीचा ह्याच्या आधी माझ्याकडे छोटासा फोटो होता, पण त्याचीसुद्धा आता मूर्तीमध्ये रूपांतर झालेलं आहे.
हो.
तर मला असं वाटतं की दुग्ध शर्करा योग आपण असं म्हणतो की कदाचित त्यांनी कृपाशीर्वाद दिलेला आहे. आणि मला असं वाटतं की असं म्हणतात असं म्हणतात म्हणजे असं शास्त्रामध्ये किंवा आपण बऱ्याच ठिकाणी असं म्हणतो की शंकराचं रूप म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो. त्या रामायणामध्ये अशी एक मेन्शन आहे ते की त्यांनी त्यासाठी ते रूप घेतलं होतं. सो बाप्पाच्या मागे साक्षात त्या रूपामध्ये बजरंगबली उभा आहे.
हो.
आणि हे सगळे तुम्हाला आपण त्याला माकड म्हणू शकतो, वेगवेगळ्या कलर्समध्ये तुम्ही बघाल.
हो. हो.
इथे दैत्य आहे, म्हणजे जी नेगेटिव्ह शक्ती असते त्यांचा तो नाश करताना तुम्ही इकडे बघाल, इथे
अच्छा. हां, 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 हां. Yes, yes.
ते शनिदेव आपण म्हणतो किंवा आपण दैत्य म्हणूया कुठलाही, तो नेगेटिव्ह एनर्जीज आपल्या आयुष्यातून काढायची असेल तर ह्या बजरंगबलीकडे धाव घेणं गरजेचं आहे.
हो, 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 हो. बरोबर. हो, हो.
सो ह्या वर्षी चोवीसावं वर्ष आहे, तर ही फ्रेम मिळाली. त्याच्यानंतर मग आपण फुलांचं काहीतरी करूया असं विचार करत होतो. मी पूर्ण मंदिर करणार होतो, पण मंदिर ते टिपिकल झालं असतं, कारण मी ह्याच्या अगोदरही खूप मंदिर केलेली आहेत.
अच्छा.
सो मी फुलांची पहिल्यांदा आरस माझ्या घरामध्ये केली आहे.
अच्छा.
आणि आमच्या ह्या देखाव्याचं किंवा राजा, ह्याला बाप्पाला राजा म्हणतो मी, चौसष्ट कलेचा अधिपती आहे तो, आणि मी स्वतः कलाकार आहे.
हो. हो. हो, हो.
मी जेव्हा एखादं गाणं करतो तेव्हा मला शंभर डान्सर लागतात, दीडशे डान्सर्स लागतात, मला मग जिमी जीपच लागते, मग लोकेशनच मोठं लागते, सगळं लार्जर दॅन लाईफ लागतं.
हो. हो. हो.
मग जेव्हा आपला आराध्य दैवत आपल्या घरी येतो आहे तेव्हा आपण पण त्यांच्यासाठी एक भव्य दिव्य अशी आरस करावी असं नेहमी माझ्या मनात असतं. आणि मनात असतं म्हटल्यापेक्षा ती आपोआप तो करून घेतो. सुरुवात छोट्यानी होते आणि छोट्यानी करता करता ते आपोआप मोठं होत जातं. सो यावर्षी चोवीसावं वर्ष आहे आणि खूप थाटामाटात असा आम्ही हा उत्सव करतोय.
बरोबर.
आणि गणपती येण्याच्या एक दिवस अगोदर आम्ही शिफ्ट झालो आहे तिथे, कारण हे पूर्ण घर आमचं आम्ही रिनोव्हेट केलं होतं, त्यामुळे आम्ही कुठेतरी बाहेर राहत होतो.
हो. अच्छा. ओके.
तर आमची खूप पळापळ आणि नुसती दमछाक झाली होती, पण शेवटी त्यांनी ते करून घेतलं.
हो, अगदीच.
आणि ही ही म्हणतो ना आपण की ही पॉझिटिव्ह शक्ती आहे.
हो, हो, हो.
सो तुम्ही मनापासून कुठली गोष्ट करत असाल तर बाप्पाचा कृपा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असतो आणि तो सक्सेस तुम्हाला हंड्रेड पर्सेंट उपभोगता येतो नंतर.
अगदीच, अगदीच.
सो खूप मजा येते. आणि माझी आई इथे पाच दिवस येते, मग उकडीचे मोदक म्हणा, अळूवडी म्हणा, काल हरताळकीची भाजी एक असते आपली, पाच भाज्या, हरताळकी ऋषीपंचमीची, सॉरी, म्हणजे ऋषीपंचमीची भाजी, सॉरी ऋषीपंचमीची भाजी असते, ज्या पाच सहा भाज्या मिळून एक, हां, आणि त्याच्यामध्ये एक कणस असतं आपलं.
हां. हो, हो, हो. ऋषी पंचमीची भाजी. एकत्र हो हो
सो it's very tasty आणि बरीच लोकं ते खायला येतात.
अगदीच.
त्याच्यानंतर माझी वाईफ जी आहे जैन आहे, तर ती जैन असताना सुद्धा हा महोत्सव तितक्यात उत्साहाने करते सोनल.
हां हां.
मुलगी कालच एक दिवस अगोदर लंडनहून आली आहे, ती तिकडे शिकायला गेलेली नव्हती, गेल्या वेळी दुसऱ्या दिवशी गेली होती.
अच्छा. गेल्या वर्षी ती नव्हती, राईट? गेली होती.
बाप्पानी ह्या वर्षी तिला सेवेमध्ये बोलवून घेतलेलं आहे.
हो हो.
सो ओव्हरऑल सगळे एकत्र आले. मग सोनलकडची फॅमिली येते, आमचे सगळे भाऊ वगैरे येतात, जाधव फॅमिली पूर्ण असते, लाकडावाला फॅमिली असते, माझे सगळे मित्र मी म्हणेन की जे इथे काम करतात, मग जीवेंद्र असेल, सनी असेल, सिद्धेश असेल, अमोल असेल, रॉबिन असेल, ही नावं एवढ्याकरता घेतोय की हा उत्सव एकट्याचा नाही आहे, ते सगळे येऊन इथे मेहनत करतात म्हणून हा उत्सव हे होतो.
हां हां. बरोबर.
ह्या वर्षी कसं झालं की माझी माझा जो मित्र आहे, एक कलिग आहे म्हणजे सिद्धेश, त्याच्या बायकोनी स्वतः येऊन मोहिनीने इथे डे डेकोरेशनला हातभार लावला आहे, नाही मला करायचं आहे म्हणून.
हां. हो. ओके.
सो प्रत्येकाची इच्छा असते त्याप्रमाणे तो तो करत असतो.
हो हो
आणि घरामध्ये सुद्धा आमच्या खूप फॅमिलीतल्या ज्या म्हणजे वा बायकोची म्हणजे सॉरी माझ्या हज ब्रदर्सच्या वाईफ्स आहेत त्या इथे येऊन काम करतात.
हो.
आमच्या मेड्स आहेत त्या ट्वेंटी फोर आवर्स काम करतात, पुष्पा आणि नंदिनी.
अच्छा. ओके.
त्याच्या व्यतिरिक्त अजून तिघंजणं असतात जेवण वगैरे सांभाळायला. सो एक खूप मोठं असं हा महोत्सव असतो.
अच्छा.
आणि मला हे पटलेलं आहे की हा एकट्याचा महोत्सव नाही आहे, बाप्पा येतो म्हणजे थोडक्यात तो सगळ्यांना एकत्रित करण्याकरता येतो.
अगदीच.
सो खूप अशी मजा येते. पाच दिवस भजन होतं, नाचतो आम्ही भजनाला.
हां. ओके.
बिगिनिंगच्या काही दिवसांमध्ये वेगवेगळे कार्यक्रम असतात, विसर्जन सोहळा खूप थाटामाटात होतो.
हां.
सो सालाबादप्रमाणे ठरलेल्या गोष्टी ठरलेली लोकं करत असतात आणि ते आपोआप होत असतात.
येतं. <chuckles> बरोबर बरोबर. सालाबादप्रमाणे आम्हीही येतो. <laughs> आणि अ, साधारण किती दिवस लागले मग हे सगळं करायला?
हे आम्ही फक्त यावेळेला तीन तीन चार दिवसात केलं आहे फक्त.
ओके.
हो हो, कारण त्या दृष्टीने सगळं डिझाईन करण्यात आलं होतं.
हो ना.
पहिलं डिझाईन करण्यात आलं, कामं सगळी वाटली गेली आणि त्याप्रमाणे प्रत्येक प्रत्येकजण करत गेला फक्त.
अच्छा. हां. Okay okay.
आणि ते खूप चांगल्या पद्धतीने झालं आहे. अँड I am मला मलाही खूप बरं वाटलं की पहिल्यांदाच असं सुटसुटीत असं आपण मी म्हणूया.
खूप सुंदर.
I am very happy.
इथे मला ना खूप सुंदर सुंदर छोटे छोटे मोदक दिसतात. काय वैशिष्ट्य यांचं इतके अ, सारे मोदक?
नाही, आता काय आहे की बघ, मगाशी तू पाया पडत होतीस, तू पाया पडताना इथे काहीतरी काही पैसे ठेवलेस इथे, तर तुला माहिती आहे का तुझ्या ह्या पैशापासून इथे एक सोन्याचा मोदक बनतो.
हो हो हो. ओ.
म्हणजे तू जसे पैसे ठेवतेस तसे अनेक भाविक इथे येतात आणि श्रद्धेने त्यांना जे काय मनोकामना असेल, त्यांची जी इच्छा पूर्ण झालेली असेल किंवा श्रद्धेने ठेवतात, तर ते पैसे आम्ही घेत नाही, तर ते पैशातून एक सोन्याचा मोदक बाप्पाला आम्ही त्याच्या चरणी अर्पण करतो एक.
हां.
त्याच्यानंतर काही पैसे जे असतात ते माझी बायको डॉक्टर आहेत, आमचं हॉस्पिटल आहे, ती डोळ्यांसाठी कोणाचा काही प्रॉब्लेम असेल, काही गरीब असेल कोणी, तर ते त्यासाठी वापरले जातात छोटेसे पैसे.
वा,
तर ते इथेच ह्याच गोष्टीमध्ये यूज केले जातात, ते आम्ही आम्ही स्वतःसाठी काही करत नाही.
नाही, खूप सुंदर कल्पना आहे ही आणि खूप सुंदर छान डेकोरेशन. आणि मी असं ऐकलंय की बाप्पांच्या मूर्तीचं एक वेगळं कलेक्शनच आहे तुमच्याकडे, असं ऐकलेलं आहे मी, तर ते आम्हाला नक्की बघायला आवडेल.
तर हे कलेक्शन आहे आमच्या बाप्पांचं.
हां.
जिथे जिथे मी जातो तिथे तिथे कलेक्शन मी करतो बाप्पाचं. हे मा आमचं आराध्य दैवत, आमचे गुरुमाऊली आहेत संध्याताई अमृतेजी डोंबिवलीला.
हां. हां.
तर आम्ही ह्या बाप्पांना खूप मानतो. मयुरेश्वर बाप्पा, सिद्धिविनायक मयुरेश्वर बाप्पा, त्यांचा मंत्र आहे ओम स्वानंदेशाय ब्रह्मणस्पतये मयुरेशाय गणेशाय नमः. हा रोज मंत्र मी जपतो. श्री गजानन जय गजानन हा जपसुद्धा मी लिहितो रोज.
अच्छा.
तर मुद्गल पुराण मी वाचतो गणपतीचं, जेवढं करता येईल मला करतो.
हो.
आणि जिथे जिथे आपल्याला कोणी मूर्ती दिली किंवा आपण मला कुठली एखादी मूर्ती आवडली तर ती मी आणून माझ्या कलेक्शनमध्ये ती ठेवलेलं आहे.
किती अगदी छोट्यापासून मोठ्या मूर्त्या, खूप सुंदर अशा मूर्त्या इथे दिसतात आपल्याला.
हो, आणि खूप बरं वाटतं. मग आपल्याला आपण नेहमी देवाकडे प्रार्थना करतो, मला to be H K they, four B H K they, five B H K दे, पण त्यांच्यासाठी तुम्ही काही करतायत का?
हां, बरोबर, अगदीच.
असं नाही म्हणत आहे की त्यांच्यासाठी वन बी एच के करा, पण आपल्या घरामध्ये एक छोटीशी नीट नेटकी ती त्यांची डेडिकेटेड जागा असणं गरजेचं आहे.
जागा असणं गरजेचं आहे.
इथे एक टेम्पलसुद्धा आमचं तसं आम्ही केलेलं आहे.
हो हो हो. गेल्या वर्षी ती ती फ्रेम इथे होती, बरोबर.
ती इथे होती, पण आता हे टेम्पलमध्ये कन्वर्ट झालं आहे, त्यामुळे हां,
ते हेही खूप सुंदर वाटतंय असं मस्तच. आणि बाप्पा घरी हे मला वाटतं चोवीसावं वर्ष आहे.
येस,
हे चोवीसावं वर्ष.
ओके. तर चोवीसावं वर्ष आहे आणि मला वाटतं पुढच्या वर्षी जय महाराष्ट्राला मी आमंत्रण देतोय आत्ताच की सालाबादप्रमाणे तुम्ही आमच्या बाप्पाच्या दर्शनाला नक्की या, कारण पंचवीसावं वर्ष आहे आणि आमच्यासाठी सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे.
हो, नक्की पंचवीसाव्या वर्षी. हो.
कारण कशीही चोवीस वर्ष आयुष्यातली आनंदात गेली आहेत आणि बाप्पांनी प्रत्येक वर्षी आम्हाला काही ना काही काही ना काही आशीर्वाद रूपाने दिलेलं आहे आणि ते खूप भरभरून दिलेलं आहे.
हो.
त्यामुळे दिलेलं वैभव सांभाळण्याची आम्हाला ताकद देऊ देत आणि अशीच लोकं बाप्पाच्या दर्शनासाठी घरी यावी, कारण लोकं येतात तेव्हाच आपल्याला उत्साह असतो आणि खूप बरं वाटतं की आपल्या घरी आणि आपला फेस्टिवल आहे, आपण साजरा केलाच पाहिजे.
हो, अगदीच.
त्यामुळे खूप जण येतात. माझे मित्रमंडळी फिल्म इंडस्ट्रीतली बरीच माझे मित्र येतात आणि सालाबादप्रमाणे फिक्स आहेत, येतातच येतात ते दर्शनाला.
हां.
सो बरं वाटतं. सगळे डान्सर्स माझे मित्र येतात, वाईफची जी क्लिनिक आहे ते सगळे डॉक्टर्स येतात, त्यांच्याकडे काम करणारी लोकं पण येतात, अगत्याने येतात.
अच्छा.
जसं तुम्हाला यावं असं वाटतं तर प्रत्येकाला असं वाटतं की येस, आपण तिथे जाऊया आणि घेऊया.
हो.
आणि ही दगडूशेठ हलवाईची प्रतिकृती आहे.
हो, मी याच्याकडे येणारच होते. गेल्याही वर्षी मी तुमच्याकडून ऐकलं होतं या मूर्ती संदर्भात बरंच. याही वर्षी आपल्या प्रेक्षकांसाठी मला ऐकायला आवडेल.
ह्या दगडूशेठ हलवाईची प्रतिकृती आहे ही ॲक्च्युली, आणि पहिल्या वर्षापासून आहे ही.
हां. हो.
अगोदर ती प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये होती.
हां.
आत्ता गेले पंधरा एक वर्ष जेव्हापासून मला असं कळायला लागलं की नाही, की प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये हे नाही केलं पाहिजे, तर आम्ही आता पर्यावरणपूरक म्हणजे शाडूच्या मातीची ही मूर्ती असते आणि ही मूर्ती एक्झॅक्टली चोवीस ते छत्तीस तासात मेल्ट होते.
हो. पर्यावरण. ओके.
हां, तर खूप छान पद्धतीने हिचं विसर्जन होतं. विसर्जन झाल्यानंतर बाप्पाची जी माती असते ती आम्ही बाप्पाचं पहिलं पाणी जे असतं ते आम्ही जास्वंदाच्या फुलाला, बेलाच्या झाडाला, नारळाच्या झाडाला आम्ही ते वाहतो पूर्ण.
हां, हां.
आणि ती जी माती असते ती आम्ही रिसायकल करतो आमच्या गार्डनमध्येच संपूर्ण.
अच्छा. ओके.
तर अशा पद्धतीने जेवढं आम्हाला जमेल तेवढं करतो, जेवढं आम्हाला पटतं ते करतो. आता कोणी आम्हाला काय असं काही सांगितलेलं नाही की असंच केलं पाहिजे. मग आम्हाला असं वाटतं की आपला बाप्पा आपल्याकडेच आजूबाजूला कुठेतरी आहे आशीर्वादांरूपाने, तो that's why आम्हाला जेवढं जमतं तेवढं आम्ही छानपैकी करतो.
बरोबर. नाही, पण प्रत्येक गोष्टीमधली कल्पना इतकी सुंदर आहे, म्हणजे अगदी रिसायकल ही म्हणजे जी शाडूची माती आहे ती विसर्जन करण्यापासून त्यापासून असलेलं पाणी कशा कशा पद्धतीने वापरलं जातं इथपर्यंत इतक्या नाजूक नाजूक आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा सुंदर कल्पना.
आणि कसं असतं बघा, देवाच्या कृपेने माझ्या कॉलनीमध्ये जास्वंदाचं झाड आहे, बेलाचं झाड आहे, नारळाची झाडं पण आहेत.
हां. हो.
सो मला इथे कुठे शोधावं नाही लागत त्यासाठी.
नाही लागत. हां.
उत्तम आहे ह्या सगळ्या गोष्टी. आणि हा जो देखावा तुम्हाला दिसतो, ही जी आरस दिसते, ही संपूर्ण आरस कुठेही तोडली नाही जात, काही केले नाही जात. ही ॲज it is आम्ही मित्रांना देतो, ते त्यांच्या पूजे अर्चनेमध्ये वापरतात.
अच्छा. वापरतात. हां.
आता मागी गणपती येणार, कोणी नवरात्रीमध्ये वापरणार, मग असं सांगितलेलं असतं मी की ही रिसायकल पुढे जाणार, तर तो ही रिसायकल होते.
हो. हो, हो, हो. हां, ओके.
आम्ही कुठेही ब्रेक नाही करत काही.
ओके.
तर मी माझ्याकडून ते पुढच्या व्यक्तीकडे देतो, तो सेलिब्रेट करून तो पुढे जातात ते.
अगदी पुढे जातो.
सो that's how हे वेस्ट नाही जात कुठेही.
फिरत राहत.
आपण एक म्हणतो ना की आपण पर्यावरणपूरक असं सध्या जे काय चाललेलं आहे, तर त्या दृष्टीने मी म्हटलं आपण ही फुलंसुद्धा ज्याला हवी, आता हे ऑलरेडी दोघा तिघांनी बुक केलेलं आहे,
बरोबर. हो. हो, झालं पण बुक.
कारण तर त्यांना माहिती आहे ना की मी देतो म्हणून.
बरोबर.
आणि ज्याच्याकडून मी हे घेतलेलं आहे तर त्यांनीसुद्धा सांगितलं आहे की कोणी नाहीच घेतलं तर प्लीज माझ्याकडे तुम्ही द्या म्हणून.
अच्छा, Okay, okay.
तर माझं तर काही जणांनी सांगितलं की तू हे फ्रेमच करून लाव, पण ही इतकं मोठं आहे हे की घरात सहा फुटाची फ्रेम करणं आजच्या ह्याच्यामध्ये ते it is very difficult, but it's beautiful.
हो, हो, हो. difficult, खरं.
मलाही खूप अनएक्सपेक्टेड होतं हे यावर्षी.
नाही, पण खूप सुंदरच झाले. त्यात ती पांढऱ्या फुलां भर जी पडलेली आहे ना, त्यामुळे ते अ- अजूनच अति अप्रतिम.
हो, ते काय प्रत्येक जणांना मल्टी कलर मल्टी कलर भरपूर.
हां हां.
सी काय आहे, तर आपण इंडस्ट्रीमध्ये असल्यानं थोडंसं कलर स्कीम आपल्याला कळतं की ते डोळ्यांना त्रासदायक नसली पाहिजे.
हो, समजतं. बरोबर.
सो त्यामुळे आम्ही त्या दृष्टीने थोडासा विचार करतो बसून. त्याचं मला ते व्हिज्युअलीच दिसतं सगळं, आपण गाणं एखादा कोरिओग्राफ करतो ते.
बरोबर बरोबर. हो.
त्यामुळे ही आरससुद्धा तशी, फक्त ह्या बेलसुद्धा बघ ना मध्ये अरेंज केलेले आहेत.
हो हो. अगदी.
इकडे वरती एक चक्र आहे.
हो हो.
सो एक सगळ्या गोष्टी अगदी पारंपरिक आहेत ज्या बाप्पासाठी मी आमच्या ताडदेवला शिकलो आहे.
हां.
आम आमची गांजावाला बिल्डिंग आहे, इकडे ताव तावड्यांचा गणपती येतो आमच्या.
हां. अच्छा.
तर मला वाटतं त्याला एकशे पाच वर्ष वगैरे झाली असेल किंवा जास्त पण झाली असेल त्यापेक्षा. तर मी तिकडे रात्री आरत्या वगैरे तेव्हा करायचो, एकही दिवस मिस नाही करायचो. ते साडेदहा अकराच्या नंतर आरत्या सुरू व्हायच्या कुणे एकेकाळी, त्या साडेबारापर्यंत चालायच्या आणि मग भजन वगैरे सगळं असं तो उत्सव असायचा.
ओके. हां. बरोबर.
सो ते अजूनही मला तिथेच शिकायला मिळालं सगळ्या गोष्टी.
अच्छा.
सो ते मी अजून मला जेवढं जमतं तेवढं आम्ही करतो. इथे पुजारी येतो सकाळी पूजा करायला.
ओके, दररोज?
नाही, दररोज नाही, एक पहिला दिवस आणि शेवटचा दिवस, आणि नंतर मग आम्ही पूजा करतो जशी आम्हाला जमते त्या पद्धतीने.
पहिल्या दिवशी शेवटचं. ओके. हां.
पण तो पूजेचा थाट पण खूप मोठा असतो.
अच्छा.
हो हो, म्हणजे कुठे कुठेही त्याच्यामध्ये कमतरता नाही.
कमतरता नाही. अगदी.
म्हणजे आप आपल्याला जे वाटतं की हे केलं पाहिजे ते सगळ्या गोष्टी आम्ही करतो. त्यात बऱ्याच गोष्टी चुकत असतील, कारण देवाची पूजा करणं इतकं काही जनमानसाला काही इतकं सोपं नाही आहे. शास्त्राप्रमाणे तुम्ही करायला गेलात तर ते अशक्यच प्राय गोष्ट आहे ती.
हो हो हो.
म्हणजे त्याला कदाचित किती तास लागतील सांगता येणार नाही.
अगदी.
पण जे काही आपण मनी मनोभावे करतो तो एक्सेप्ट करतो.
हो.
हा, म्हणूनच बाप्पा हल्ली सगळ्यांच्या घरी येतो, कारण शेवटच्या दिवशी माफी मागायची, बाबा काही चुकलं असेल तर माफ कर, आणि पुढच्या वर्षी असाच नाचत गाजत ये आमच्याकडे आणि आमच्याकडनं अशीच सेवा करत जा.
हो. हो. अगदीच अगदीच. अगदीच अगदीच. नृत्य दिग्दर्शक म्हणून अनेक तुमच्या प्रोजेक्टची वाट बघत असतो आम्ही की आम्हाला काय वेगळं नवीन बघायला मिळणार, काय वेगळं नवीन बघायला मिळेल आता.
यावर्षी खूप छान असे प्रोजेक्ट आहेत माझ्याकडे. फुलवंती मी करतो आहे.
हां.
फुलवंती सिक्स्टीन हंड्रेड एरा जो आहे, म्हणजे पेशव्यांच्या काळातल्या आसपास, म्हणजे तोच काळ पकडा.
ओके. हो हो. हो.
फुलवंती म्हणजे पेशव्यांच्या काळातला तो एरा आहे आणि नृत्य आणि शास्त्र ह्यांची स्पर्धा आहे.
ओके. हां. अच्छा.
प्र दोघांचा इगो आहे आणि तो इगो क्लॅश झाल्यावरती काय होऊ शकतं.
ओके.
आणि it's a complete musical.
Okay.
तुम्हाला त्याच्यात भरतनाट्यम बघायला मिळणार, त्याच्यात लावणी बघायला मिळेल, वेगळे लावणी बघायला मिळेल, तुम्हाला त्याच्यामध्ये एक फिल्मी ऑरा असलेलं एक गाणं बघायला मिळेल त्याच झोनचं.
ओके. Okay. अच्छा.
त्याच्यामध्ये मराठी शब्द पण आहेत, हिंदी शब्द पण आहेत.
हां.
त्याच्यानंतर तुम्हाला कथ्थक बघायला मिळेल.
वॉव.
त्याच्यानंतर वीर रस असलेलं तुम्हाला एक गाणं बघायला मिळेल. अशी अनेक गाणी त्याच्यामध्ये हां एकत्र केलेली आहेत.
एकत्र केले.
आणि एक खूप चांगला असा बुके आत्ता या महिन्यात मला वाटतं गणपती महोत्सवामध्ये पहिलं गाणं रिलीज होईल फुलवंती.
ओके. हां. ओके.
आणि I am waiting. Prajakta Mali main lead करते, गश्मीर महाजनी आहेत.
हो, हो.
सो I am expecting की आणि प्रवीण तरडेची वाईफ स्नेहल तरडे यांनी डिरेक्ट केलेला आहे.
हां. वाह!
कथा, आपले पटकथा आणि संवाद प्रवीण तरडेचे आहेत आणि बाबासाहेब पुरंदरे यांच्या कादंबरीवर आधारित आहे.
वाह, वाह, वाह!
त्यामुळे ते बुके इतका मोठा आहे. म्युझिक खूप छान झालं आहे, अविनाश विश्वजीतचं वगैरे फॅन्टॅस्टिक म्युझिक आहे.
हां, अगदीच.
Camera work Mahesh Limaye. So overall असा थाटामाटात आम्ही येणार आहोत.
अगदीच.
त्याच्यानंतर second film Dharmaveer two.
हो.
Dharmaveer one hit होता, धर्मवीर टूसुद्धा हंड्रेडने फाईव्ह हंड्रेड पर्सेंट हिट होईल, कारण प्रवीणने खूप चांगल्या पद्धतीने लिहिला आहे आणि त्यांनी डिरेक्ट केलेला आहे.
अगदीच. हां.
त्यामध्ये सुद्धा एक वेगळ्या धाटणी घाटणीची मी गाणी केली आहेत. त्याच्यामध्ये एक मॅथमॅटिक्सवर केलं आहे आणि एक गाणं पॅन्डेमिकवर केलं आहे.
अच्छा. ओके.
So it's beautiful songs which we have choreograph and designed.
okay.
त्याच्यानंतर तिसरा पिक्चर हा अनएक्सपेक्टेड आहे माझ्यासाठी, तो आहे तदेव लग्नम, हॅशटॅग तदेव लग्नम.
ओके. तदेव लग्नम. ओके.
आनंद गोखलेंनी डिरेक्ट केला आहे, पुण्याचा डिरेक्टर.
अच्छा.
अप्रतिम पिक्चर डिरेक्ट केला त्या आनंदनी, मित्र आहे माझा.
ओके.
सुबोध भावे आणि तेजश्री प्रधान
अच्छा.
हे दोघं काम करतात आणि अप्रतिम दोन गाणी त्याच्यामध्ये आहेत.
लीड कर. अच्छा.
एक पेशवाई थाटातलं गाणं आहे, त्याच्याबद्दल मी काहीच सांगणार नाही, you must see that song.
हां. अगदीच.
आणि एक गाणं आम्ही पेंटामाईम फॉर्मॅटवर केलेलं आहे.
हां.
एखाद्या ॲक्टरचं मन काहीतरी बोलत असेल तर ते दिसत नाही, पण ते रिॲक्ट जरूर करू शकतं. ती रिॲक्ट करणारी ही सगळी डान्सर मुलं आहेत आणि ते पेंटामाईम फॉर्मॅट असतं एक.
ओके. अच्छा.
त्या फॉर्मॅट तुम्ही ते गाणं बघितल्यावरती, आणि गद्या पद्यातलं गाणं आहे, म्हणजे असं काही डान्स डान्स नाही आहे त्याच्यामध्ये, पण एक एक्सपेरिमेंट केलं आहे, खूप वेगळ्या पद्धतीने आहे की कशा पद्धतीने एक काही मुली सुबोधच्या आयुष्यात येतात आणि त्या काय नकळत घडतं त्याच्याबद्दल आणि मग काय पुढे होतं.
ओके. हां, हां, हां. अच्छा, अच्छा.
म्हणजे मला आता एक एक्झॅक्टली क्ल्यू द्यायचा नाही आहे.
नाही.
सो ती जी गंमत आहे ना ती आहे.
<chuckles>
त्याच्यानंतर चौथा फिल्म माझा रिलीज होणार येरे येरे पैसा थ्री, संजय जाधवचा.
ओके. हां. हो, हो, हो.
संजय आणि आपलं तर वर्षानुवर्ष अगदी ऋणानुबंध आमचे मित्र, त्यामुळे आता त्याची फिल्म्सचं काम चालू आहे.
अच्छा. ओके.
एक गाणं झालं आहे, बाकीची गाणी होत आहेत. कलावती म्हणून त्याचा एक प्रोजेक्ट आहे, त्याच्यामध्ये काही गाणी केली आहेत.
अच्छा. ओके.
सो पुढे येणारे मुळशी पॅटर्नचा पार्ट टू आहे, रेती पॅटर्न, दुनियादारी असे काही फिल्म्स आहेत, देऊळबंद टू.
वाह! अच्छा. हां.
हां, सो it's बरेच लाईनअप आहेत पिक्चर. सो एक्सपेक्टिंग की येणारं पंचवीसावं वर्ष गाजत वाजतच येऊ देत.
अगदीच. येणार आहे, येणार आहे आणि येणारच आहे.
हो.
आणि त्यासाठी बाप्पाकडे आम्ही अ, तीच प्रार्थना करू की येणारे सगळे प्रोजेक्ट्स अगदी यशस्वी होत. आणि खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. आणि अ, मुळात आम्हाला ओढ असते इथे यायची, अ, त्यामुळे प्रत्येक वेळी अ, काय वेगळं बघायला मिळतंय आणि आमच्या प्रेक्षकांना काय वेगळं दाखवायला मिळतं यासाठी आम्ही नेहमी येत असतो इथे. आणि खूप खूप धन्यवाद, तुम्ही ही संधी आम्हाला दिलीत. Thank you.
Thank you, thank you so much.
Thank you. तर अ, हे होते अ, नृत्य दिग्दर्शक उमेश जाधव, यांच्याशी आपण अ, खूप छान अशा गप्पा मारलेल्या आहेत, बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे आणि खूप सुंदर सुंदर अ, आरास ही दरवर्षीच आपल्याला पाहायला मिळते, यापुढेही पाहायला मिळणार. येणारं वर्ष हे पंचवीसावं वर्ष आहे, त्याही वर्षी काहीतरी वेगळं आपल्याला नक्कीच पाहायला मिळणार, त्याची आतुरता आत्तापासूनच आहे. या भागामध्ये इतकंच, धन्यवाद.